सर्वप्रथम विनंती करतो आहे या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन खामगळ त्यांचा सत्कार आपल्या सर्वांना प्रेम दिलं, जीवन करावं, स्वागत करावं.
जवळ या. समोर त्यांना समोर घ्या ना. ते टेबल पाठीमागे घ्या. हा,
आणि त्यानंतर सन्मान्य पी एस I Padale साहेब यांची नुकतीच बदली झाली आहे.
ओके
त्यांचं नुकतीच नुकतीच बदली झालेली असून त्यांचं सुद्धा या ठिकाणी यथोचित गौरव करण्यात यावा असं मी त्यांना विनंती आहे.
ओके. समोर.
अधिकारी आणि कर्मचारी यांना विनंती आहे की त्यांनी एकत्रित स्टेजच्या दिशेने यायचं आहे आणि सर्वांना पोलीस स्टेशन टेंभुर्णी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना विनंती करतो, पालक पोलीस
ओके ओके. समोर.
डिपार्टमेंटने या ठिकाणी पोलीस डॉक्टर गणपतराव दराडे साहेब यांच्यावरचा या ठिकाणी आदरातिथ्य
आपण परंतु माझे वडील तर नाही या ठिकाणी. मला घडवण्यामध्ये, मला या ठिकाणी मध्ये सगळ्यात मोठा माझे मोठे बंधू.
साहेबांचे वडील बंधू त्यांचा आदरातिथ्य या ठिकाणी. नंदुरबार पोलीस मागं नावं पाठीमागं किंवा अगोदर होतील यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी सर्वप्रथम सन्माननीय डॉक्टर या ठिकाणी विनंती करतो आहे. सरस्वती परिवार भोकरदन, माजी नगराध्यक्ष भोकरदन हे या ठिकाणी दराडे साहेबांचा आदरातिथ्य करत आहे. तदनंतर मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर गणपत दराडे साहेबांचा विनंती या ठिकाणी आदरातिथ्य करावं, त्यांचा गुणगौरव करावा, भोकरदन स्टेजवर यावं भाऊसोबत आणि त्यांचा आदरातिथ्य या ठिकाणी करावं, त्यांचा गुणगौरव करावा, साहेबांचं आदरातिथ्य करावं, त्यांचं स्वागत करावं. ज्यांची ज्यांची मी नावं घेणार आहे त्यांनी व्यासपीठात सन्माननीय दराडे साहेबांचा आदरातिथ्य करतील अशी मी त्यांना विनंती करतो आहे. देशमुख पत्रकार यांना विनंती करतो की एकत्रित मध्ये काकासाहेब कांबळे साहेब तालुकाध्यक्ष शेतकरी संघाचा यांनी व्यासपीठावर यावं. काही राहिले असेल तेही आपण शंभर टक्के घेऊयात, काही हरकत नाही.
ओके
आहे पंजाब बँकेचे सर्व व्यवस्थापक माजी नगरसेवक यांनी व्यासपीठावर यावं, दिशेने यावं आणि सन्माननीय डॉक्टर श्री गणपत दराडे साहेब खूप विभागीय
ओके.
यांच्या ज्याच्यासाठी आपण सर्व जमलेले आहात, असे सर्वांचे लाडके भोकरदन डिव्हिजनचे D Y S P Shri doctor Ganpatji Darade साहेब यांचा आज निरोप समारंभ. कोणत्याही शासकीय अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये एक दिवस ठरलेला आहे, तो म्हणजे त्याचा सर्व्हिसचा निरोप समारंभ. आणि सर, आम्हाला सर्वांना कल्पना आहे की आपण आपलं पूर्ण आयुष्य या पोलीस विभागासाठी आपण वेचलेले आहे आणि आपण या युनिफॉर्मसाठी झटलेले आहात पूर्ण आयुष्यभर. तो युनिफॉर्म तुम्ही उद्यापासून घालणार नाही याची सर्व जाणीव आम्हाला आहे. आणि आपल्यालाही ते कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं होणार की ज्या युनिफॉर्मसाठी आपण आपलं आयुष्य सर्वस्वीपणा लावलेला आहे तो युनिफॉर्म तुम्ही उद्यापासून घालणार नाही. आणि अशा हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला होता. हा कार्यक्रम पावसामुळं पोलीस स्टेशनला न ठेवता आपल्या आदेशानुसार आपण ह्या सभागृहात ठेवलेला आहे. त्यामुळं आणि आज शनिवारचा बाजार असल्यामुळं लोक थोडं बाजारात होते, त्यामुळे जास्त लोक येऊ शकले नाही. तरी आपण सर्वांच्या मनात हृदयात आपलं स्थान आहे. ना टेन्शन लुंगा ना टेन्शन दूंगा असं व्यक्तिमत्व असलेले म्हणजे दराडे साहेब. जेव्हापासून त्यांनी ते त्यांनी भोकरदनचं चार्ज घेतला, आपण आधी अधिक अनेक अधिकारी बघितले आहेत. थोडं जरी काही लॉ झाला, थोडं जरी काहीतरी गुन्ह्याविषयी सेन्सिटिव्ह झालं की ते खालच्या अधिकाऱ्याला फोन करणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही स्पॉटला जा, तुम्ही ती परिस्थिती हाताळा, आणि स्वतः टेन्शन घेऊन खाली ते देणार. परंतु याचं वेगळं उदाहरण म्हणजे दराडे साहेब. जरी वरून प्रेशर असलं, जरी एखादी परिस्थिती जर अवघड बनली, तरी सुद्धा अतिशय शांतपणे, अतिशय नम्रपणे ते सांगून ती परिस्थिती हाताळायला ते लावत होते. त्यामुळे सर आम्हाला कधी वाटलं नाही की आपण आमचे सुपरियर अधिकारी आहे म्हणून. एक मोठे भाऊ याप्रमाणे तुम्ही आमच्यासोबत राहिला. याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो की एखादा अधिकारी उशिरा आला, वारंवार त्या पोलीस स्टेशनला व्हिजिट करणं, कारण त्याच्याकडे एका पोलिसाचा चार्ज नाही, पूर्ण पाच पोलीस स्टेशनचा पूर्ण चार्ज त्यांच्याकडे होता. पण एकाही अधिकाऱ्याला असं वाटलं नाही की आपल्याला आले एखादा डिफॉल्टर मुद्दाहून पाठवला, मुद्दाहून एखाद्याला त्रास दिला, असं एकही गोष्ट त्यांनी झाली नाही. अतिशय मोकळ्या मनानं त्यांनी आम्हाला फ्री हँड दिलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला कधी वाटलं नाही की आमचे अधिकारी भोकरदनमध्ये बसलेले म्हणून.
कधी एखादी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आणि आपल्याला दोन तीन वेळेस झालं पण होतं, स्वतः साहेब तिथं त्या गावामध्ये आले, मिटिंग घेतल्या आणि ती परिस्थिती निवडण्यास मदत केली. इथं नागरिक आहे, व्यापारी मंडळी आहेत, पत्रकार बंधू आहेत आणि पोलीस खात्यातील अधिकारी आणि अंमलदार आहात, ते आपल्याला नेहमीच मिस करतील. कारण की नवीन येणारे अधिकारी हे कसे असतील हे आम्ही आता कोणीच सांगू शकत नाही. आणि आपण आता युगामध्ये बघितलं की पोलीस खात्यातले दिवस हे आता दिवसेंदिवस कठीण होत चाललेले आहेत, कारण पोलीस खात्याला आरोप करणं फार सोपे झालेले आहे. त्याच्यामुळं नोकरी मिळवणं सोपं झालं, पण ते टिकवणं खूप अवघड झालं. आणि अशामध्येच आपण not out अठ्ठावन्न वर्ष तुम्ही आपण सेवा पूर्ण केलेली आहे, त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे.
साहेब यांच्या या सेवा समाप्तीच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, उपस्थित सर्व भोकरदन तालुक्यातील शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्वांचं या ठिकाणी मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एका मिनिटातच माझा आटोपतो घेतो, कारण डॉक्टर दराडे साहेब या ठिकाणी सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीसाठी एवढे जण या ठिकाणी उपस्थित झाले हे प्रेमाखातर निश्चितपणाने झाले, कारण साहेब आता रिटायर झाले, साहेबाचा काही धाक नाही, लोक धाकामुळे येत असतात साहेब, हे आता प्रेमामुळे आलेले. आणि तुम्ही या ठिकाणी गेल्या पूर्ण आयुष्य पूर्ण सर्व्हिस या ठिकाणी जी घातली, ही सेवा या ठिकाणी सत्काराच्या लायक तुम्ही राहिले. तुम्ही भोकरदन विभागाचं जे आहे पूर्ण अधिकाऱ्याचं आणि पुणे तिन्ही तालुक्याचं मन या ठिकाणी जिंकलं. त्यातलं आपलं कौशल्य म्हणजे आपण नुसते पोलीस अधिकारी नव्हते, आपल्या पाठीमागे डॉक्टरकी लागेल होती आणि डॉक्टरला सगळं कळतं की कोणाला काय पाहिजे, या पद्धतीने व्यापाऱ्यांना काय पाहिजे, राजकीय लोकांना पाहिजे, कोणाला कोणता ताप आला, कोणता कर्मचारी कसा आहे, हे तुम्ही सगळं हेरलं. शिवसेनेचे नानासाहेब वानखेडे कसे, विशाल भाऊ कसे, हर्षवर्धन कसे, राजाभाऊला कोणतं इंजेक्शन पाहिजे, हे सगळं तुमच्या पाठ झालं. त्यामुळं तुम्ही सर्वांना चांगली ट्रीटमेंट दिली आणि म्हणून आपली सेवा समाप्ती भोकरदन कसं काय निवडलं शेवटी, कारण भोकरदनवर तुमचं विशेष प्रेम होतं. लोक स्वतःचं गाव पाहत असतात, तुम्ही आमचं भोकरदन निवडलं. मी तुम्हाला आज एवढीच विनंती करत, आता तुम्ही रिटायर झाले, आपल्यासोबत आपले मोठे भाऊ या ठिकाणी आले, त्यांचाही सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण त्यांच्या घडवण्यात त्यांनी त्या ठिकाणी शहराचा वाटा दिला, त्यांना एक विनंती करतो, दादा तुम्ही कोणत्याही पक्षाचे असले तर डॉक्टर साहेबांचं उरलेलं आयुष्य हे शिवसेना शिंदे गटासाठी द्यावं. त्यांनी आता रिटायर झाले, आता आमच्या पक्षात प्रवेश करावा, त्यांना भाजपच्या विरोधात आम्ही आमदार करू, एवढंच बोलतो आणि आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती यांच्या सेवानिवृत्तीसाठी आपण सर्व इथे जमलेलो आहोत. असे आपले आदरणीय डॉक्टर दराडे साहेब, मंचकावर उपस्थित असले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊजी देशमुख, भोकरदन उपविभागीय पोलीस पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी, विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते आणि मित्र. सर्वप्रथम मी दराडे साहेबांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य अत्यंत आनंदाचं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दराडे साहेबांविषयी फक्त मी एवढंच एक सांगू इच्छितो, अनेकांना आपले आपले अनुभव सांगितले. माझा गेल्या तीस पस्तीस वर्षात पोलीस स्टेशनशी अत्यंत चांगला संपर्क आहे. दराडे साहेबांनी कधीही ह्या विभागामध्ये किंवा आमच्या शहरामध्ये पोलिसी खाक्या दाखवला नाही. पोलीस दराडे साहेबांचं वागणंच असं होतं, आम्ही खाटकीने त्यांना म्हणत, सर तुम्ही चुकून या डिपार्टमेंटला आहे, तुम्ही शिक्षण खात्यात जायला पाहिजे होतं. कारण अत्यंत समजून सांगायचे दराडे साहेब कधी कोणावर चुकीचे शब्द वापरले नाही. पोलिसाचं कसं असतं, बिडवे साहेबांची स्टाईल चालते पोलीसमध्ये. <laughs> दराडे साहेबांची स्टाईल ही चालून गेली आणि चांगलं झालं एकदम, अत्यंत कोणाची नाराजी नाही, चांगल्या पद्धतीने काम झालं. गणपती मिरवणुकीच्या वेळेस त्यांचा जनतेशी खूप संबंध आला. खूप चांगल्या पद्धतीनं या भोकरदनच्या लोकांनी सुद्धा दराडे साहेब आणि पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य केलेले आहे. तर आम्ही मुळात भोकरदनचे लोक शांतताप्रिय आहे. हा एक इतिहास झालेला आहे. जे जे पोलीस अधिकारी आले आमच्या इथून पोलीस अधिकाऱ्याला त्रास होतच नाही आणि पोलीस अधिकारी त्यामुळे आम्हालाही त्रास होत नाही. तर असं अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते सेवानिवृत्त झालेले आहे. पुन्हा एकदा मी मी माझ्या मित्रमंडळी आणि परिवारातर्फे दराडे साहेबांच्या पुढील आयुष्याला शुभेच्छा देतो आणि.
स्वभावाचा, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर सगळ्यांनी आपले मत व्यक्त केले. पण मी ज्या दिवसापासून इथं उपविभागीय अधि कार्यालय स्थापन झालं त्या दिवशीपासून प्रत्येक अधिकाऱ्याच्या सहवासात आहे. पण साहेबांचा स्वभाव खरंच पोलीस डिपार्टमेंटला न शोभणारा स्वभाव आहे. ते प्राध्यापक व्हायला पाहिजे होते तर ते चुकून इकडं आले आणि ते नेहमी आम्हाला म्हणतातच की मा माझे चुकून इकडे एंट्री झालेले, मी पोलीस खात्याच्या ह्या वातावरणात न सूट होणारा व्यक्ती आहे. पण त्यांनी आले तर त्यांनी खरंच या डिपार्टमेंटला आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि बऱ्याच जणांना वाटतं पोलिसांनी दंडा चालवला, खाक्या दाखवला म्हणजेच पोलीस अधिकारी, याचं यांनी उदाहरण बदलून टाकलं. प्रेमाने पोलीस अधिकारी सुव्यवस्था आणि सगळं अबाधित ठेवू शकतो. मला असं वाटतं दंड्यापेक्षा प्रेमानं जे चांगलं वातावरण निर्माण होतं आणि सगळ्या समाजाला व्यवस्थित ठेवण्याचं काम केलं जातं, ते त्याचं उदाहरण दराडे साहेबांनी घालून दिलं.
मला असं वाटत नाही की ह्या त्यांच्या सर्व अंडर येणाऱ्या अधिकाऱ्यांनाही असा अधिकारी कधी भेटला नसेल, कारण की मला माहिती आहे पोलीस खात्यात त्यांच्या अंडर येणाऱ्या पोलीसला काय, सगळ्या पोलीस स्टेशनला काय काय करावं लागत असतं, काय काय बाकी तर बोलणार नाही, कारण की ते सन्मान पोलिसांचा सन्मान आहे करायचा आहे आणि त्याचा पण अवघड असतं. वरिष्ठ अधिकारी म्हणजे चांगलाही तेवढा असतो आणि वाईटही तेवढा असतो. पण साहेबांनी इतकं प्रेमानं सगळ्यांना वागवलं. मला असं वाटत नाही की कुठल्याही याला कधी त्यांनी कुठं शोकॉज नोटीस दिली असेल किंवा एखादा मेमो दिला असेल, कोणाचं वाईट करणे, जनतेलाही त्यांनी जे शक्यतो होईल ते समजून कुठेही वाद मिटवण्याचंच काम केलं किंवा वाद वाढवण्याचं कुठं त्यांनी कधी आयुष्यात काम केलं नाही. निश्चित हेच त्यांचं पुण्य त्यांच्या भावी आयुष्यात त्यांना कामा येईल. त्यांना त्यांच्या मला असं वाटत नाही त्यांच्याही पूर्ण या एकवीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये कुठेही त्यांच्याकडून आपल्या ड्युटी बजावताना कधी चूक झाली असेल आणि वरिष्ठांकडनं त्यांना कधी काही समज दिला गेला असेल, असं घडलं नसेल. कारण की इतक्या प्रेमळ स्वभावाचा आणि आमचे अगदी मी कधी चुकून त्यांच्या फार ऑफिसला जायचं नाही, फोन नाही करायचा, पण प्रेमाचे संबंध. माधुबुवा आमचे बुवा होते, ते आम्हाला महिन्यातून एक दोन वेळेला साहेबांची भेट घालून द्यायचे आणि आमच्यातही ते मिसळायचे.
सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय ज्यांची सेवानिवृत्ती असे डॉक्टर गणपतरावजी दराडे, त्यांचा पूर्ण परिवार, मोठे भाऊ, त्याचप्रमाणे राजाभाऊ हर्षभाऊ आणि इतर सर्व पोलीस वृंद आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बांधव आणि माता भगिनींनो, आज काही दिवसापूर्वीच एक पोलीस स्टेशनचा कार्यक्रम इथे झाला होता. त्यावेळेस मी आदरणीय बिडवे साहेबांना म्हटलं होतं की जेव्हा सेवा सेवानिवृत्ती असेल तेव्हा तो कार्यक्रम नक्कीच इकडे घेऊ. पावसाच्या धाकाने हो की कसं पण कार्यक्रम हा इथं झाला आणि अगदी आनंदमय वातावरणामध्ये आणि मनाला एक जड अंतकरणाने त्यांना निरोप देण्याचा कार्यक्रम आज इथे होत आहे. आपण सगळे खरोखरच एका धाकाने नाही तर प्रेमाने इथे जमलेले आहे. मला तर नेहमी जेव्हाही आम्ही ग्रुप बसायचो, भेटायचो, तेव्हा दराडे साहेब मला हसमुख राय म्हणायचे आणि मी पण त्यांच्या चेहऱ्यावर हास्य बघून आणि केव्हा म्हणायचे बाबा काय राज आहे तुमच्या जिंदगीचं, काय असं आहे, तर त्यांनी सहज म्हणायचं की कुछ इस तरह मैंने जिंदगी गुजार ली, किसी को कर दिया माफ, किससे माफी मांग ली. आणि अतिशय आनंदामध्ये त्यांनी त्यांचा हा काळ पूर्ण केलेला आहे. कुठेही त्यांच्या तोंडातून र शब्द आम्ही आतापर्यंत आठवलेला नाही आणि उर्वरित आयुष्यामध्ये त्यांनी इथून पुढं असंच त्यांचं आयुष्य आनंदमय हो, त्यांच्या हातून चांगला तंत्रज्ञानाच्या याने महाराष्ट्राचा विकास हो अशा मी अपेक्षा इथं व्यक्त करेन. मी त्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे एक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास दोन वर्षाचा कालावधी साहेबांनी या डिव्हिजनमध्ये काढला आणि साहेब आल्यानंतर तेव्हापासून या दिवसाची साहेब सतत आठवण करत होते की इतके दिवस राहिले, तितके दिवस राहिले आणि शेवटी जसं तासाला सुद्धा मला येऊन सांगत होते. असे सन्माननीय दराडे साहेब आज पोलीस विभागातून सेवानिवृत्त होत आहेत आणि हे फार पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी फार सन्मानाचा दिवस आहे. पोलीस विभागामध्ये नोकरी करत असताना वारंवार अनंत अडचणी आयुष्यात नोकरीमध्ये येत असतात आणि अशा या परिस्थितीमध्ये सन्मानानं सेवानिवृत्त होणे ही खूप मोठी महत्वाची बाब आमच्यासाठी लागू आहे आणि ही बाब आज आपण अनुभवतोय. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये विभागाचे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रीतम पितामहासारखे त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं.
साठी राजाभाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे मी माझ्यासाठी पुढच्या आयुष्यासाठी ध्येय निवडून ठेवलेलं आहे. पोलिसांचा दैनंदिन कामकाज असतं ते खूप धावपळीचं असतं आणि सतत बिझी असतं. बत्तीस वर्षाची ही सेवा सवय लागलेली आता मोडणं साहजिक अवघड असतं. असं बऱ्याच लोकांना वाटतं की आता हे पुढच्या याच्यामध्ये काय करणार, फ्रस्ट्रेट होणार, डिप्रेशनमध्ये जाणार किंवा आणखी बऱ्याच काय काय गोष्टी, परंतु तसं माझ्या बाबतीत काही नाही. मी माझ्यासाठी ध्येय निवडून ठेवलेलं आहे आणि त्या याच्यामध्ये माझा वेळ घालणार आहे सगळे हे करणार. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझे सर्व प्रभारी अधिकारी यांनी मला समजून घेतलं आणि त्यांनी मला समजून घेतल्यामुळं हर्षभाऊनं सांगितल्याप्रमाणे किंवा राजाभाऊ देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे मी कधी कुणाला मेमो दिला नसेल, त्यांनी समजून घेतल्यामुळं मला मेमो द्यायची गरजच पडली नाही. सगळं व्यवस्थित होत असल्यानंतर काय गरज आहे, सगळ्यांनी व्यवस्थित समजून घेतलं. त्यांचे सहकारी असतील, पोलीस अंमलदार असतील, खालचे पोलीस अधिकारी असतील, यांनी पण सर्वांनी आपापले कामं व्यवस्थित केली. त्याच्यामुळं मला काही बाकीचं करायची गरज पडली नाही. या बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच प्रसंग वाईट आले, चांगले आले, त्या सर्वांना तोंड देत यापर्यंत पोहोचलो. ही नोकरी करत असताना लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी माझ्यावर केलेल्या संस्कारामुळे मी माझ्या स्वभावातच असं नाही की कुणाला उगीच्या उगी त्रास द्यायचा, कुणाला पैशासाठी किंवा आणखी कुठल्या दुसऱ्या आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी परेशान करायचं वगैरे असं काही माझ्या ह्याच्यात नसल्यामुळं माझ्याकडून काही ते झालं नाही. जिथं होईल तिथं मी समाजातील प्रत्येक घटकासाठी, जास्तीत जास्त गोरगरीब लोकांसाठी जे आपल्याकडं न्याय मागायला येतात, पोलिसांचं काम न्याय द्यायचं नाही आहे, परंतु त्यांना न्याय मिळण्यामध्ये सहकार्य करण्यासाठी जी भूमिका आहे ती मी तशी घेतलेली. मागे औरंगाबादचा एका मुस्लिम युवकाला सोनं देतो असं म्हणून दानापूरमध्ये साडेतीन लाखाला लुटलं होतं. तर त्याला मी विचारलं की बुवा तुला काय पाहिजे, कारवाई पाहिजे की तुला पैशांची गरज आहे? कारण कारवाई झाली तर पैसे मिळणार नाही, त्याच्यावर कार्यवाही होईल, त्याला काय नंतर शिक्षा होईल किंवा नाही होईल माहीत नाही, परंतु पैसे काय मिळण्याची शक्यता कमी असते. तर त्यांनी मला सांगितलं की साहेब मला पैशाची आवश्यकता आहे, त्याच्यावर कार्यवाही झाली नाही झाली तरी मला जे आर्थिक अडचण आहे, चणचण आहे, ती काही होणार नाही. तर मग मी थोडंसं कायद्याच्या बाहेर जाऊन पण त्याचे साडेतीनपैकी तीन लाख रुपये काढून त्याला वापस दिले.
असाच पोलीस खात्यावर प्रेम असू द्या अशी विनंती करतो.
तुमचं नाव घ्यायचं राहिलं दोघांचं.
Okay sir.